तर गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आठवड्याची सुरुवात झालेली आपली गणपती बाप्पाच्या दर्शनाने. मी आत्ता आलो आहे दगडूशेठच्या इथं. उबेर चालू केलं आहे. सकाळची दुसरी ट्रिप आहे. पहिली सोडली शिवाजीनगरच्या इथं कुठेतरी आतमध्ये तिथं गोखलेनगर म्हणजे. तिथून परत पिकअपला आलो. रिझर्वेशनची ट्रिप आहे, त्यामुळं 7:30 वाजताचं पिकअप आहे. तर आलो आता इथं पिकअप करायला, थांबलो आहे. आणि एक मिनिट तुम्हाला दाखवतो गणपती बाप्पा. हे बघा, गणपती बाप्पाचं मंदिर आपल्याला श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर. ते थांबलं होतं पिकअपसाठी मी. तर आठवड्याची सुरुवात तर झालेली आहे. बघू आता आठवडा कसा जातोय आपला गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने. तर चला, आणि आजचा दिवस पण कसा जातोय ते बघू. दिवसाने पंक्चर झाली ग बबडी माझी, त्या आईच्या गावात पाय भर उन्हात पंक्चर झाली 12 वाजता. बदललंय, त्यात पण हवा नाही येत. आता चालू मी तसेच घेऊन, एक तर ऊन लागतंय मरणाचं. आणि विषय असा आहे, दुसरं चाक पण मला माहित नाही ते चांगलं आहे का काय, कसं आहे, म्हणजे पंक्चर आहे का कसं आहे ते. मग चाललं तसंच घेऊन. आवाज बघा कसं आहे, पटपट पटपट पटपट. आणि इथं जवळ पण नाही पंक्चरचं दुकान आहे, आतमध्ये फार. मी आवाज ऐका, आवाज. आणि बघा कसले एरिया आहे त्याच्या आईच्या गावात पाय. साधं दुकान नाही इथं पंक्चरचं एक. ही जवळजवळ अर्धा एक किलोमीटर गाडी आणली मी अशी, सगळी लोक बघतात माझ्याकडं. असला आवाज येतो फटफट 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 फटफट. ही हवा भरली त्यामध्ये थोडीशी, ते टायरवाल्याकडून सायकलचं दुकान होतं त्यातून हवा भरली. आता चाललो इकडे पुढे कुठेतरी तुम्हाला फोर व्हीलरचं आहे दुकान, त्याकडे चाललो होतं टायरवाल्याकडं. लपडं होणारे पक्का, आता टायर फाटले मेन म्हणजे. दुसऱ्या टायर असं बसवलं होतं ते पण फाटलंय. हे बघा, दिसलं का इथं? इथं फाटलंय ते पण. आता हे जुनं होतं तेच टायर आता मी घेऊन चाललोय. एका रिक्षावाल्याला पकडलंय, त्याला म्हणलं चल बाबा, आता त्याला घेऊन चाललो. तर जुना टायर कुठे भेटते का ते बघतो. हा बघा क्रेझीच्या आईच्या गावात चांगला सुट्टीचा दिवस आता घरी घालवला असता. चांगली प्लॅन केला होता मी व्हिडिओ काढायचा. आईच्या गावात डुक्कर दुसरंच काहीतरी लपड पाठीमागे लागलं. फुकटचे पैसे आता कमवायचे होते तेवढे आता डबल घालवणार मी आज. म्हणजे डिझायर आहे तुमची 1500 रुपयाला म्हणते बघा, घेऊ का? त्यांनी 1500 रुपयाला डील फायनल झाली. ते टायर, हे आपलं टायर बघा कसं झालं, एका साईडला पूर्ण वगळले. आता हे टायर टाकायला लागले अपोलोचं. टायर बघा कसं झालंय आणि नवीन कुठलं चांगलं होतं.
टायर बसून झालं, आता वडापाव खातोय, भूक लागलेली आहे. हालत झाली बेकार.